नमस्कार, मी दृष्टी तुमचं सर्वांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. तर आज इथे आपण बनवलेलं आहे गार्लिक ब्रेड. खायला खूप मस्त लागतात आणि अगदी सोप्या पद्धतीने हे बनतात, पटकन असे हे बनतात आणि मुलांना तर खूपच आवडतात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे हे गार्लिक ब्रेड झालेले आहे. हे तुम्ही बाहेर जर घेतला ना तर खूप कॉस्टली भेटतं, त्यापेक्षा अगदी सोप्या आणि अगदी म्हणजे कमी वेळात आपण हे घरी बनवू शकतो. त्यासाठी मी इथे 4-5 लसूणचे जे कांदे आहेत ते सोलून घेतलेले आहे. आता आपल्याला ही लसूण ना चॉप करून घ्यायची आहे. चॉप इथे सुरीने करण्यापेक्षा ना चॉपरने जर तुम्ही केलं ना तर खूप व्यवस्थित आणि मस्त असे आणि पटकन असे हे चॉप होतात. आणि अगदी म्हणजे थोडंसं कणिक कसं असतं ना जाडसर, तसं आपल्याला हे चॉप करून घ्यायचं. इथे जाड जर लसूण राहिली ना तर आपल्याला कसं ते खाताना खूपच दातामध्ये येते, त्यामुळे इथे थोडीशी चॉप कर म्हणजे एकदम अशी थोडीशी एकदम फाईन पण चॉप नाही करायची आहे आपल्याला, थोडंसं असं दाणेदार असते ना तशी आपल्याला चॉप करायची आहे. आणि चॉपरच्या सहायताने हे पटकन असं होतं. तुम्ही बघू शकता इथे चॉप झालेली आहे, पण अगदी थोडीशी जाडसर वाटते मला, त्यामुळे मी हे अजून थोडीशी चॉप करणार आहे. आणि मेन कसं माहिती आहे का, हे आपण चॉपरने केलं ना एखाद्या लसूणची साल देखील राहिली ना तर ती इझिली सेपरेट होते. म्हणजे तुम्ही बघू शकता की इथे जर ना लसूणला कुठलीही साल असेल तर हे बघा अशा पद्धतीने हे बाजूला होते. त्यामुळे शक्यतो चॉपरने केलं तर बरं, नाही असेल तर तुम्ही अगदी सुरीने केलं तरी चालेल, पण हे हलकंसं चॉप म्हणजे फाईन असं चॉप करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही सगळी जे लसूण आपण चॉप केले ना एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आणि गार्लिक बटर बोलल्यावर ना, सॉरी गार्लिक ब्रेड बोलल्यावर ना ह्याच्यामध्ये बटरचं जे प्रमाण आहे ना ते थोडंसं जास्त लागतं. जसं की तुम्ही गार्लिक जेवढं घ्याल ना तेवढ्याच्यापेक्षा जास्त आपल्याला इथे बटर घ्यायचं आहे. मी इथे साधारणतः मोठी एक वाटी ना इथे बटर घेतलेलं आहे. आणि हे बटर जे ना तुम्ही मेल्ट करून पण इथे घालू शकता, हलकंसं थोडंसं मेल्ट, जास्त इथे मेल्ट करायचं नाही, म्हणजे अगदी लिक्विड फॉर्ममध्ये मेल्ट करायचं नाही. हे बघा मी इथे मेल्ट नाही केलं, डायरेक्टली घेतलेलं आहे. जसं आपण फ्रीजमधून काढतो ना तसंच मी डायरेक्टली बटर घेतलेलं आहे. मग इथे आपल्याला हे सगळं साहित्य आहे, जे म्हणजे लसूण आणि बटर आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना हे ऑटोमॅटिक मेल्ट होतं, त्यामुळे मी इथे मेल्टेड बटर घेतलेलं नाही. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं बटर असं थोडंसं दाबत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पटकन बनतं हे गार्लिक ब्रेड आणि मुलांचं तर फेवरेट आहे. तुम्ही देखील जर बनवलं ना तर मुलं देखील खूप आवडीने खातील. हे बघा अशा पद्धतीने जर तुम्ही बटर हे मिक्स करून घेतलं ना तर जास्त वेळ न लागता फटाफट इथे हे मेल्ट होतं आणि आता गरम आहे, गरमी आहे तर ह्या गरमीमध्ये फटाफट हे मेल्ट होऊन जातं. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे सगळ्या ब्रेडवर चिली फ्लेक्स, मिक्सअप किंवा ऑरेगानो पावडर घालण्यापेक्षा ना मी इथे बटरमध्येच चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो पावडर थोडीशी घातलेली आहे. आणि इथे कोथिंबीर मात्र भरभरून अशी घालायची बारीक चिरून. इथे कोथिंबीर जेवढी तुम्ही जास्त घालाल ना खूप मस्त असा फ्लेवर येतो आणि खायला गार्लिक ब्रेड खूप मस्त लागतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं साहित्य जे आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 मिनिटात आपलं हे जे बटर गार्लिकचं जे बटर आहे ना ते रेडी होतं. जास्त वेळ नाही लागत. जर तुम्ही थोडंसं मेल्ट करून घेतलं तर अजून लवकर होईल. त्यामुळे हे बघा, असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना इथे तुम्ही ब्रेड तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, म्हणजे जर तुम्हाला गव्हाचे ब्रेड पाहिजे किंवा मैद्याचे ब्रेड पाहिजे ते देखील घेऊ शकता. इथे मी रेग्युलर जे आपण यूज करतो ना मैद्याचे ब्रेड तेच घेतलेले आहे. बटर इथे आपल्याला रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी इथे जे आपण सँडविचला ब्रेड यूज करतो ना तेच यूज केलेले आहे. इथे तुम्ही पाहिजे असेल ना तर जे ब्राऊन ब्रेड आहे ना ते देखील घेऊ शकतात. हे सगळं आता जे आपण बटर आणि गार्लिक मिक्स करून घेतलेलं आहे ना ते आपल्याला ब्रेडला लावून घ्यायचं आहे. आणि अगदी म्हणजे सोपी ही रेसिपी आहे आणि पटकन बनणारी आहे आणि खायला तर वाव खूप मस्त अशी लागते. फटाफट अशी हे गार्लिक ब्रेड रेडी होतात आणि मेन म्हणजे मुलं आवडीने खातात, त्यांना खायला खूप आवडतं. आणि बाहेर जसं तुम्ही जर कॅफे स्टाईलमध्ये जर हे गार्लिक ब्रेड खायला गेलं ना तर खूप कॉस्टली असतात. त्यामुळे हे अगदी पटकन असे आपण हे घरी बनवायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला जेवढे तुम्हाला ब्रेड बनवायचे असेल ना त्यांना सगळ्यांना हे गार्लिक बटर लावून घ्यायचे आहे. आणि मी इथे चीज घातले, रेग्युलर जे आपण घरी चीज यूज करतो ना तेच घातलेलं आहे. चीजची क्वांटिटी तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा, व्यवस्थित असं पूर्ण ब्रेडला इथे चीज किसून घेतलेलं आहे. मग आपल्याला हे बेक करायचं आहे. हे तुम्ही तवा गरम करून झाकण लावून तव्यावर देखील बेक करू शकता, पण इथे मी ओव्हनला बेक करत आहे. त्यामुळे मी ट्रेमध्ये बटर पेपर घातलेला आहे आणि त्यावर हे सगळे जे आपण ब्रेड ला गार्लिक लावून घेतलेले आहे ना ते ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे मी जास्त वेळ बेक नाही केलं किंवा ओव्हन प्रीहीट वगैरे करायची काहीही गरज नाही. अगदी म्हणजे 150 डिग्रीवर ना मी 10 मिनटं लावलेले आहे. हे म्हणजे जर तुम्हाला जास्त असं क्रिस्पी असे गार्लिक ब्रेड पाहिजे असेल ना तर थोडंसं टायमिंग तुम्ही वाढवू शकता, पण अगदी हे परफेक्ट असे हे गार्लिक ब्रेड बेक होतात. त्यामुळे हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे हे बेक झालेले आहे. अगदी जे थोड्यांना हे कसं थोडंसं क्रिस्पी असलेले खायला आवडतात, जर थोडंसं क्रिस्पी असेल तर थोडंसं तुम्हाला ओव्हनला जास्त वेळ लावावा लागेल. आणि हे बघा, अशा पद्धतीने इथे आपले गार्लिक ब्रेड रेडी झालेले आहे. गार्लिक ब्रेड एवढे मस्त झालेले ना, खरंच खूप छान झालेले. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे, जास्त म्हणजे मी हार्ड बेक नाही केलेले आहे, अगदी म्हणजे सॉफ्ट पण नाही, मीडियम असे आहेत आणि खायला खरंच खूप मस्त लागतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती म्हणजे अगदी म्हणजे सॉफ्ट आणि असे छान असे झालेले. मुलांना तर खूप आवडले. तुम्हाला पण आजची ही गार्लिक ब्रेडची जर रेसिपी आवडली असेल ना, तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हो हो आणि नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला देखील आवडेल ही पटकन अशी बनणारी गार्लिक ब्रेडची रेसिपी. Thank you.